आणि या ठिकाणी नवजात शिशु खाण्याबाहेर वर्ष हा उपक्रम
संख्येने किटचे
आपण पाहू शकतो की यंदाचं हे दुसरं वर्ष आहे.
आणि पदाधिकारी उपस्थित आहेत.
केळकर यांच्या वाढदिवसानिमित्त निमित्त कळव्यातील या रुग्णालयामध्ये नवजात बालकांना एक किटचं वाटप करण्यात येतं.
आमदार संजय केळकर यांच्या हस्ते.
आज देखील करण्यात काय सांगाल?
आज यापती शिवाजी महाराज हॉस्पिटलमध्ये मागल्या वर्षी होतं, याही वर्षी याला एक प्रकारे हा बाळंत विडा आहे आपल्या महाराष्ट्राच्या मराठी संस्कृतीच्या भाषेत. आणि जी महिला गरोदर असते तिची डिलिव्हरी होते आणि त्यानंतर अनेक गोष्टी लागतात त्या बाळाला. या ठिकाणी आपण बघत असाल की सर्व प्रकारचं आवश्यक त्या गोष्टी या बाळंत विड्यामध्ये आहेत. आणि आज या शेवटी महिला ज्या आहेत त्या गरजू आहेत, गरीब आहेत. या हॉस्पिटलमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये डिलिव्हरी होत असतात आणि त्यामुळे त्यांना हा बाळंत विडा या निमित्ताने आमचे मितेश शाह आहेत, व्यापारी मंडळाचे भारतीय जनता पार्टीचे देखील अध्यक्ष आहेत आणि व्यापारी महामंडळाचे पण अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या पुढाकाराने आम्ही दरवर्षी या ठिकाणी हा बाळंत विडा आज आता जवळजवळ शंभर महिलांसाठी हा बाळंत विडा या ठिकाणी आणलेला आहे. शेवटी ही एक मातृशक्ती आहे. या मातृशक्तीला सक्षमीकरण करण्यासाठी जे जे करता येईल ते करणं ही एक सामाजिक बांधिलकीचा एक काम आहे. जसं शासनाने आज माझी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून या मातृशक्तीला ताकद देण्याचं काम केलेलं आहे की ज्या गरीब आहेत, गरजू आहेत आणि या माध्यमातून लाखो महिलांना महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे. तर त्या त्या ठिकाणी देखील ज्या ज्या ठिकाणी आपल्याला शक्य होईल त्या ठिकाणी हे काम केलं पाहिजे आणि ते काम आज या निमित्ताने होत आहे.